नमस्कार, रामकृष्ण. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 198, शूलेश्वर तीर्थमहात्म्यवरून. ओम नमो नर्मदे. श्री मार्कंडे वचन. ततो गच्छन महिमाल भद्रकाली संगम शूलतीर्थ मतिख्याते देवेन स्वयं निर्मितम. मुनिश्री श्री मार्कंडेय दिले. त्यानंतर भगवान निर्मित भद्रकाली संगमावरील शूलतीर्थ नावाने विख्यात तीर्थात जावे. तिथे सर्व देवांनी पूजित परमेश्वर महादेव शूलपाणी श्रीशंकर पंचायतनाच्या मध्यभागी स्थित आहेत. राजश्रेष्ठ, तो संगम नित्य देवांनी सेवित आहे. त्या तीर्थाच्या दर्शनाने, विशेषतः स्नान दानाने मनुष्याचे दुर्भाग्य, दूरनिर्मित अभिशाप, राजदंड आदी अनेक पाप नष्ट होतात, असे श्री शंकराने सांगितले. युधिष्ठिर राजाने विचारले, शूलेश्वरी देवी आणि श्री शंकर शूलेश्वर नावाने श्री नर्मदा तट कसे प्रसिद्ध झाले ते आपण विस्ताराने सांगावे. श्री मार्कंडेय दिले, उत्तम आचरण असलेली सर्व स्त्रिया व उत्तम आचरण असलेले व सर्व धर्मांचे जाणकार सत्य तपात स्थित मांडव्य नावाचे प्रसिद्ध ब्राह्मण होते. हे महातेजस्वी, महातपस्वी, मौनव्रतधारी ब्राह्मण अशोक वृक्षांनी युक्त आश्रमाच्या मध्यभागात हात ऊर्ध्व दिशेला उंचावून कठोर तपात स्थित होते. त्या कालावधीत एकदा त्याच्या आश्रमात चोरीचे धन घेतलेले काही लुटारू गेले. हे भरत वंशोत्पन्न राजा, अनेक पुरुष त्यांचा पाठलाग करत होते. हे पांडुपुत्र, त्या लुटारूंच्या मागे लागलेल्या अनुचरांनी तिथे त्या ऋषींना पाहिले. तेव्हा त्या रक्षकांनी त्या तपस्वी मुनीला सर्व वृत्तांत विचारला. श्रेष्ठ ब्राह्मण, तुम्ही सांगा की ते लुटारू कोणत्या मार्गाने गेले, त्यामुळे आम्ही त्वरित त्यांचा पाठलाग करू शकू. राजा, पाठलाग करणाऱ्या त्या लोकांना त्या तपस्वीने चांगले वाईट असे काहीच उत्तर दिले नाही. त्यानंतर त्या राजपुरुषांनी त्या लुटारूंचा आश्रमात शोध घेतला. त्या मांडव्य महर्षींना तसेच लुटारूंना पकडून आधी राजासमक्ष उपस्थित केले. तेव्हा राजाचे व राजपुरुषांनी त्या ऋषीलाही लुटारूंसह सुळावर लटकवले. राजाने आज्ञा दिली, याचा वध करा. राजा त्या ऋषीला सुळावर लटकवून ते रक्षक तेथून धन घेऊन निघून गेले. तेव्हा ते महात्मे मांडव्य महर्षी सुळावर चढवलेले असताना खूप वेळ त्रैलोक्याचे स्वामी उमापती श्री महेश्वर ध्यान करत राहिले. ते महर्षी निराहार असून मृत्यू पावले नाहीत. ब्राह्मण श्रेष्ठ, त्या महात्म्याने हृदयात श्री भगवानाला धारण करून शूलाग्रावर स्थित राहून उग्र तप केले. त्या सर्व मुनी मांडव्य महर्षींची ती दशा पाहून खूप दुःखी आले. ते सर्व पक्षीरूप होऊन रात्रीच्या वेळी पक्षीरूप होऊन रात्री तिथे पोचले. मांडव्य महर्षी शक्ती जाणून त्या मुनींनी त्या श्रेष्ठ महर्षींना प्रश्न विचारला, ब्राह्मण, आम्ही तुमच्याकडून ऐकू इच्छितो की आपण काय पाप केले? तेव्हा मांडव्य महर्षींनी त्या तपस्वींना उत्तर दिले, दोघांनी काय साध्य होईल? दोषाने काय साध्य होईल? माझा अन्य काही अपराध नाही. असे म्हणत महर्षींनी त्या मुनींना सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकलं मुनीने दुसऱ्या दिवशी राजाला सर्व वृत्तांत सांगितला. ऋषीमुनींचे वचन ऐकून राजा निजबंधूसह त्या मांडव्य महर्षीजवळ गेले व राजाने त्या महर्षीला प्रसन्न केले. राजाने त्या सुळावर लटकवलेल्या महर्षींना विनयपूर्वक म्हटले, अज्ञानाने माझ्याकडून हे पाप घडले आहे. मी प्रार्थना करतो की आपण क्रोधित होऊ नका. राजाचे म्हणणे ऐकून महर्षी प्रसन्न प्रसन्न झाले व राजाने त्यांना आनंदाने सुळावरून खाली उतरवले. तेव्हा महर्षीला खाली उतरत होते तेव्हा सुळावर त्यांचे मांस चिकटल्यामुळे ते खूप पीडित झाले व उमापती श्री शंकराचे ध्यान करू लागले. त्यांनी खूप काळ उपवाससह ध्यान केल्यामुळे महर्षी त्यांच्या शूलाचे तुकडे तुकडे केले. महर्षींनी त्यांच्या शूलाचे तुकडे तुकडे केले. शूलाच्या मुळाशी स्थित श्री शंकरांनी संतुष्ट होऊन सांगितले, सात्विक गुणसंपन्न ब्राह्मण, सांगा, मी तुमच्या काय कार्य करावे? उमादेवीसह मी तुमच्यावर प्रसन्न आहे व हे न देण्यालायक असे अद्यही मी तुम्हाला देईन. परंतु केवळ इहलोकात सत्यपरायण मनुष्य खूप सिद्धी प्राप्त होत नाही, कारण सर्व जीव निज कर्मानुसार फल भोगतात. शुभ कर्माने उन्नती, सुख तसे पापचरणे दुःख प्राप्त होते. कर्माच्या अनेक भेदानुसार मनुष्य विविध फल प्राप्त करतो. काही लोक निर्धनतेमुळे तर काही धन विनाशाने दुःखी होतात. काही निपुत्रिक असल्यामुळे तर काही संततीमुळे दुःखी होतात. मनुष्याला दुराचाराचे दुष्ट फल मिळते. काहींना पुत्राच्या मृत्यूने तर काहींना प्रिय पुरुष अथवा मित्रांच्या विनयाने दुःखी व्हावे लागते. काहींना राजा, चोर तसे अग्निपासून दैववश दुःख प्राप्त होते. काही लोकांना कर्मवश वृद्धावस्थेमुळे अनेक विलक्षण शारीरिक व्याधी जडतात. काही पूर्वकर्मसंचितनुसार अभिशाप भोगतात व त्यांना अत्यंत दुःखमय अवस्था प्राप्त होते. काही निरपराधी पूर्वकर्माच्या परिणामानुसार धर्महानी तपास्थित होऊन मन अन इंद्रियांना वश करतात. जे ते निज भार्ये संतुष्ट, महादानी, पूज्यांचे पूजक, लज्जाशील, बहुगुणी असतात. ते कधी निज कर्मांनी प्रसन्न भयंकर ते निज कर्मांनी उत्पन्न भयंकर आपत्ती येऊनही दुःखी होत नाही, धर्मनिंदा करत नाही व दुःखानुभव तप मानून शुद्ध अंतःकरणाने कष्ट झेलतात. हा बंधू, हा पिता, हा पुत्र आदी वचन आदी वचन ते दुःखातही बोलत होते. पूर्वजन्माचे पाप भोगण्याकरता ते माझे म्हणजे महेश्वराचे व कमलनयन श्री विष्णूचे स्मरण करतात. त्यातून निश्चितच त्यांचे पाप दूर होते. मनुष्य जितके दिवस दुःखात राहतो तितके दिवस त्याने भगवान श्री शंकराचे चिंतन करत शुभ कर्म करावे. ब्राह्मण वैदिक प्रेरणेने कष्ट सहन करूनच पापांचे निश्चित प्रायश्चित्त घेता येते. आणि हेच तपरूप शुभ कार्य आहे. दुःख पीडित असूनही तुम्ही माझे मनापासून नित्य स्मरण केले. माझे पूजन केल्यावर मी तुमच्या जवळ आलो आहे. आज काय कार्य करायचे ते तुम्ही सांगा. मी काय सिद्ध करावे? आदेश द्यावा. मांडव्य महर्षींनी त्यावेळी विचारले, श्री शंकर, जर का उमादेवीसे आपण माझ्या प्रसन्न आहात व मला वर देऊ इच्छिता तर सुळावर स्थित असलेल्या माझ्या शंकेचे निरसन करा की शूलस्तंभावर स्थित असताना मला काही पीडा का झाली नाही? कोणाच्या प्रभावाने शूल अमृत श्रवणारे झाले ते मला सांगावे. भगवान श्री शंकर बदलले, सुळावर असताना तुम्ही माझे चिंतन केले तेव्हाही निश्चित समजा की मी अन्याय विनाशक व भक्तांचे दुःख दूर करणार आहे. हे ब्राह्मण देव, माझे चिंतन केल्यावर मी जरी पाताळात असलो तरी भक्तांच्या रक्षणार्थ सदैव धाव घेतो. त्यामुळे मी शूलाच्या मूळ भागात स्थित होतो व संपूर्ण जगाची माता अंबिका देवीने अमृत श्रवले. मांडवी महर्षी म्हणाले, भगवान श्री शंकर, यास्तव आपण आधीच माता उमादेवीस शूल व्याप्त केले होते. आहा, आता सुद्धा आपण माझ्यावर प्रसन्न होऊन माता उमादेवीसह इथे आला आहात. त्यांच्या केवळ स्मरणाने मनुष्याचे दुर्भाग्य सद्भाग्यात परिवर्तित होते. दुर्गापेक्षा संसारात तीव्र तीव्र दुःख कोणाचे नाही. देवेश, पुराणात अशी कथा श्रवण केली जाते की आपण त्रैलोक्याचे दहन करत असताना संपूर्ण जगाचे संपूर्ण सौभाग्य तुमच्यासाठी एकवटले आणि श्री विष्णूंच्या वक्षस्थलावर जाऊन स्थिरावले. असे ऐकवित आहे की भयभीत झालेले प्रजापती दक्षाने वक्षस्थलातून ते ग्रहण केले. त्यांच्यापासून कमलनयनी सती उत्पन्न झाली. देवेश, त्याचे पूजन चालू असताना आपला योग्य सत्कार न झाल्यामुळे त्या माता सतीने स्वप्रमाण अग्नीत हवन करून निज शरीर भस्मसात केले. त्यानंतर भगवान पर्वतराज हिमालयापासून राणी मेनकेत ही उत्पन्न झाली, जी यावेळी उमादेवी नावाने ज्ञात आहे. देवेशी भगवती आधी अंतर्हित तर्कातीत आहे. प्रभू, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात व माता उमादेवी मला वर देऊ इच्छिते, तर आपण दोघे त्या स्थानी शूलांच्या मुळाशी व अग्रभागात तिथे जिथे आपण स्थित आहात तेथेच निवास करण्याची कृपा करावी. श्री मार्कंड वदले, मांडव्य महर्षींनी असे सांगितल्यावर भूखंड विदीर्ण करून शूलाच्या मूळ अग्रभागातून शिवलिंग व मूर्तिरूप उमाशंकर अचानक बाहेर पडले. सर्व दिशा प्रकाशित करत शिवलिंग मुळाशी दिसत होते, तर डाव्या बाजूला प्रतिमादेवी शूलेश्वरी दिशांना स्वतेजाने पूर्ण करून जगाला आकर्षित करत शोभून दिसत होती. त्यांना पाहून मांडव्य महर्षी हात जोडून स्तुती करू लागले. सुंदरानना माता, तू या जगताची माता, सौभाग्यदायक देवता आहेस. तुझ्याशिवाय त्या ब्रह्मांडात काही काही नाही. धर्मज्ञ माता, तू माझ्यावर अनुग्रह कर. तू मला आज्ञा देणारी अधिकारिणी आहेस. हे महेश्वरी, या रूपात तू कोणकोणत्या स्थानी विराजमान आहेस, ती स्थाने तू प्रसन्नपणे मला सांगावी. श्रीदेवी वदली, पृथ्वीवर चौफेर सर्व जीवांत सर्वत्र व्याप्त माझे दर्शनीय रूप आहे. त्रैलोक्यात यत्किंचितही माझ्याविना नाही. तरी देखील सिद्धीची इच्छा बाळगणारा मनुष्य माझे ज्या ज्या स्थानी दर्शन घेऊ इच्छितो त्या त्या स्थानाचे यथार्थ रूपात मी वर्णन करते. वाराणसीत विशालाक्षी, नैमिषात लिंगधारिणी, प्रयागशाला ललितादेवी, गंधमादनाला कामुका, मानसला कुमुदा, अंबर येथील विश्वकाया, गोमतात गोमती, मंदारचलावर कामचारिणी, चैत्ररथवनात मदोत्कटा, हस्तिनापुरात हयंती, कान्यकुब्जाला गौरी, अमल पर्वतावर रंभा, एकाग्र कमळाला कीर्तिमालिनी, विश्वेश्वराला विश्वा, पुष्कराला पुरुता, केदारक्षेत्राला कार्य मार्गदायिनी, हिमालयाच्या शिखरावर नंदा, गोकर्णाला भद्रकर्णिका, स्थानेश्वराला भवानी, बिल्वक्षेत्री बिल्वपत्रिका, श्रीशैला माधवी, भद्राला भद्रेश्वरी, वराशैलाला जया, कमलायात कमला, रुद्रकोटी कल्याणी, कालंजरला काली, महालिंगात कपिला, माकोटला मुकुटेश्वरी, शालिग्रामला महादेवी, शिवलिंगात जलप्रिया, मायापुरीत हरी म्हणजेच हरिद्वारला कुमारी, संतानक्षेत्री ललिता, सहस्राक्षला उपालाक्षी, हिरण्याक्षाला महोत्पला, गयेत विमला, पुरुषोत्तमात मंगला, विपाशाता म्हणजेच व्यासात अमोघाक्षी, पंडुवर्धनला पाटला, सुरपेशला सुपार्श्वला नारायणी, त्रिकुटाचलात भद्रसुंदरी, विपुलात विपुला, मलयाचलात कल्याणी, कोटीतीर्थात कोटवी, गंधमादला सुगंध, गोदाश्रमाला त्रिसंध्या, गंगाद्वारात रतिप्रिया, शिवचंडला स्वानंदा, देविका तटावर नंदिनी, द्वारकेत रुक्मिणी, वृंदावनात राधा, मथुरेत देवकी, पाताळात परमेश्वरी, चित्रकूटला सीता, विंध्यक्षेत्री विंध्यवासिनी, सह्याद्रीत एकवीरा, हरिश्चंद्रात चंडिका, रामतीर्थात रमणा, यमुनेत मृगावली, करवीरला म्हणजेच कोल्हापूरला महालक्ष्मी, विनायकात रूपादेवी, वैद्यनाथला आरोग्या, महाकालला महेश्वरी, उष्णतीर्थात अभया, विंध्यकंदरला मृगवी, मांडव्यात मंडुकी, माहेश्वरला स्वाहा, छांगलेनाथ प्रचंडा, अमरकंटकला चंडिका, सोमेश्वरला वरारोहा, प्रभासला पुष्करवती, सरस्वतीत वेदमाता, पारतटावरील पारा, महालयात महाभागा, पयोष्णीला पिंगलेश्वरी, कृतशौचाला सिंहिका, कार्तिकेय शांकरी, उत्पतावर्तात वर्तकात लीला, शोणसंगमात सुभद्रा, सिद्धवटला लक्ष्मी, भारताश्रमात तरंगा, जालंधरला विश्वमुखी, किष्किंधा पर्वतात तारा, देवदारुणात पुष्टी, काश्मीरात मंडलात मेघा, हिमालयात भीमादेवी, वज्रेश्वरला पुष्टी, कपालमोचनात शुद्धी, कायावरोहात माता, शंखद्वारात ध्वनी, पिंडकारात धृती, चंद्रभागेत काला, अधोक्षला शक्तिधारिणी, वेण्यात अमृता, बद्रीत उर्वशी, उत्तरकुलात औषधी, कुशीद्वीपात कुशोदका, हेमकुटात मन्मथा, कुमुदात सत्यवादिनी, अश्वत्थमध्ये म्हणजेच पिंपळात वंदनिका, वैष्णवनात अलकापुरीत निधी, वेदमुखात गायत्री, श्री शंकरासमीप पार्वती, देवलोकात इंद्राणी, ब्रह्ममुखात सरस्वती, सूर्यबिंबात प्रभा, मातांगमध्ये वैष्णवी, सतीमध्ये अरुंधती, अप्सरांमध्ये तिलोत्तमा, चित्रात ब्रह्मकला, सर्व देहधारींमध्ये शक्ती, भूक्षेत्रात शूलेश्वरी, भृगुत सौभाग्य सुंदरी ही संक्षेपात 108 नावे तसे 108 तीर्थांची नावे सांगितली. ब्राह्मण, हे सर्वांच्या कल्याणाचे उत्तम साधन होईल. जो मनुष्य श्री शंकर या 108 नावाने उच्चारण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो, तसेच उत्तम भार्या प्राप्त करतो. जी स्त्री तृतीयेला इथे स्नान करून भक्तीने विधिपूर्वक माझी पूजा करेल ती माझ्या प्रभावाने कधीही दुःखी होत नाही. तसेच माझ्या नित्यदर्शनाने व्रत केल्यास त्या स्त्रीला कधी पतिपुत्राचे दुःख होत नाही. माझ्या मंदिरात स्त्रीने तुला पुरुषाची पूजा करून देव व अग्निसह लोकपालांना, सत्पथिक ब्राह्मणांना वस्त्रभूषण आदीने विधिपूर्वक पूजा करून भूषित करावे. ऋषित्वाचारांना गुरुने भूतांना बळी द्यावा आणि त्यानंतर तुलाची परिक्रमा करून तुला अभिमंत्रित करावे. शुभ्र अथवा लाल वस्त्र धारण करून ओंजळीत फुले नेऊन म्हणावे, हे तुला देवी, तू इथे सर्व जीवांची प्राणरूपी निर्देशाली आहे. नंतर मूठ बंद करून उमादेवीकडे दृष्टी स्थिर करावी. त्यानंतर तुलेच्या दुसऱ्या पारड्यात ज्येष्ठ ब्राह्मणांना यथाशक्ती 8 प्रकारची धन ठेवावे. माझे अंशभूत पृथ्वीवर जे काही आहे, सुवर्ण, डाळ, मोहरी, कुसुंबाची फुले, कापूर, मीठ, तृणराज व कुंकू यापैकी यथाशक्ती कोणतेही एक पारड्यात ठेवावे. ब्राह्मणासमान वजनापेक्षा थोडे अधिक सुवर्ण आदी काही त्यात ठेवावे. त्यानंतर स्त्री अथवा पुरुषाने तिथे स्थित होऊन प्रार्थनेनेच उच्चारण करावे. तुला पुरुष नामक ललितादेवी, तुला माझे वारंवार नमस्कार असो. भगवती उमादेवी, तू सर्वांना या संसाररूपी चिखलातून तार. त्यानंतर ते धन पारड्यातून उतरवून प्रथम गुरुला समर्पित करावे व उर्वरित अर्धे ऋत्विजनांना द्यावे. तसेच त्यांच्या आज्ञेने अन्य याचकांनाही द्यावे. सत्पथिक गुरुला उत्तम लाल वस्त्र परिधान करावयास द्यावे. तसे यथाशक्ती अन्य ऋत्विजनांनी द्यावे. गुरुला बाजूबंद कंकण व दुभती गाय दान करावी व प्रार्थना करावी, माता ललितादेवी, तू आमच्यावर प्रसन्न हो. जी स्त्री माझ्या मंदिरात अशा प्रकारे प्रार्थना करते ती माझ्याशी एकरूप होते. राजांनी ती निर्मळ लक्ष्मी समान शोभित असते. ती 15 जन्म सूर्यासमान तेजस्वी सौंदर्यवती होते. श्री मार्कंडेय बदले देवी पार्वतीचे ते वचन ऐकून मांडव्य महर्षी शंकर पार्वतीसह चरणी नतमस्तक झाले आणि त्वरित धर्मराजाच्या स्थानी पोहोचले. त्यावेळेपासून ते तीर्थ शूलेश्वर नावाने विख्यात झाले. त्या तीर्थात जो स्नान करून पितृदेवांचे तर्पण करतो, अन्नवस्त्रांची ब्राह्मणांना पिंडानी पितृपितामह तृप्त करतो, विविध अन्न पदार्थांच्या नैवेद्याने उमादेवीसह श्री शंकराला तृप्त करतो, त्यांना धूप गुगळ आदी सुगंधित द्रव्यांनी तसेच दीपदानाने प्रसन्न करतो, तो पुरुष सर्व पापरहित होऊन श्री महादेवाच्या समीप जातो. राजा, बंधनात जखडलेला अभिशापित मनुष्य 3 दिवस या तीर्थक्षेत्री स्नान केल्यास मुक्त होतो. जो कृष्ण पक्षातील चतुर्दशीला रात्री भगवान श्री महेश्वराच्या प्रसन्नतेकरता जागरण करतो, तसेच उपवास करून शुद्ध होऊन शिवाचे विधिवत पूजन करतो, तो सर्व पापातून मुक्त होऊन रुद्रलोकात जातो. तो साक्षात त्रिनेत्री श्री रुद्राशी एकरूप होऊन चंद्र, सूर्य, ताऱ्यांपर्यंत देवकन्यासह क्रीडा करतो. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील शूलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 158 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.